मोठ्या
इथे बाबा इथे वर्दळी.
घोरदडी कशासाठी आले ते?
दुखासाठी.
काय आले तेव्हापासून काय काय दिलं महाराजांनी?
माझं पायाचं दुखत होतं.
बरं. चलता येत होतं?
नाही.
मग किती किती दिवसापासून आता चालवले तुम्ही?
आता चालतंय आलं. आता पाच दिवस झाले.
पाच दिवसापासून आता तुम्ही आराम मिळाला.
फरक जाणवाला.
हा, आराम मिळाला.
आता पहिल्यासारखं किती वर्षापासून होत आहे?
ते लय झालं वीस एक वर्षापासून.
वीस एक वर्षापासून.
हम्म.
वीस एक वीस वर्षापासून कुठं कुठं कोणते कोणते दवाखाना केले?
हिंगोली केली, परभणी केली, वाशिम केलं, राहिलं नाही.
हम्म. हा. आतापर्यंत राहिलंच नाही.
राहिलंच नाही.
आपण फक्त तुमचं होम वगैरे केलं, मिरचीचं होम केलं तेव्हापासून आणि हे हे दवा दिलं म्हणून तुम्हाला
फरक पडला.
फरक पडला.
फरक पडला चार दिवसापासून समजा.
हो.
आता काय काय त्रास आहे?
आता पायाचा त्रास कमी झाला.
कमी झाला.
हम्म.
बरं. माझा गाव अं, गारखेडा, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. या आजीला अं, होम हवन देवाचं बी केलं आणि हे एक औषध प्रोडक्ट दिलं म्हणून आजीला व्यवस्थित फरक बी पडला.
फरक.